नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राजकुमार गारोळे, आपलं RG GK Marathi चॅनलवर स्वागत आहे. तर चला तर पाहू आज आपल्या व्हिडिओमध्ये नवीन काय आहे. तर यवतमाळ DCCची भरतीची जाहिरात निघाली होती, फॉर्म भरून घेतले आहेत, मात्र आता जिल्हा बँकेतील 133 पदाच्या भरतीवर तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. तर विद्यार्थ्याचं म्हणणं काय आहे की तुम्ही पदभरती राबवा, मात्र पुढील आदेशापर्यंत पात्र उमेदवारांना नियुक्ती देऊ नका, असं विद्यार्थ्याचं मत आहे. तर आता या बँकेच्या मॅनेजरनुसार पदभरती घेतात की नाही ते त्यांच्या अवलंबून आहे, कारण त्यांनी पदभरती ही तात्पुरती स्थगिती दिली आहे. तर जेव्हा स्थगिती हटेल तेव्हा लगेच आपला व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होईल की यवतमाळ DCची भरतीची प्रक्रिया सुरू झाली. तर असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद, thank you, Jai Hind, Jai Maharashtra.